हॅलो, नमस्कार. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. तुम्हाला आहाराचं रहस्य माहिती आहे का? आहाराचं रहस्य दडलं आहे ते आयुर्वेदामध्ये. जीवनाचं प्राचीन शास्त्र असलेलं आयुर्वेद चांगलं आरोग्य राखण्यासाठी आणि रोगांपासून बचाव करण्यासाठी संतुलित आहाराचं महत्त्व अधोरेखित करतं. आयुर्वेदानुसार अन्न हे केवळ ऊर्जेचा स्रोत नाही, तर शरीर, मन आणि आत्मा यांच्यामधील सुसंवाद राखण्यासाठी आणि उपचारांसाठी एक शक्तिशाली साधन देखील आहे. आयुर्वेदानुसार आहाराच्या तत्वांचं जर पालन आपण केलं तर तुम्ही पचनशक्ती वाढवू शकता, रोगप्रतिकारक शक्ती सुधारू शकता आणि नैसर्गिकरित्या निरोगी, अधिक संतुलित जीवन जगू शकता. आता बघूया आयुर्वेद काय सांगतं. पचनक्रिया चांगली राहण्यासाठी तुमच्या दोषानुसार खा. आयुर्वेद तीन दोष मानतो, वात, पित्त, कफ. त्यानुसार सात प्रकृती बनतात. आयुर्वेदात सांगितलं आहे की प्रत्येक व्यक्तीची एक विशिष्ट रचना असते, ज्याला त्यांची प्रकृती म्हणतात, जी तीन दोषांद्वारे निर्धारित केली जाते. तुमच्या दोषानुसार, प्रकृतीनुसार जर तुम्ही अन्नसेवन केलं तर ते संतुलन राखण्यासाठी मदत होते. त्रिदोषापैकी पहिला जो दोष आहे त्या फंडामेंटल एनर्जीज म्हणतात त्या दोषांना, तर तो वातदोष जो आहे तो पंचमहाभूतापैकी वायू आणि आकाश या दोन तत्वांनी बनलेला आहे. मग तुम्ही वात प्रकृती जर असेल तर तुम्ही सूप घेतलं पाहिजे, तुपाचं सेवन केलं पाहिजे, संपूर्ण धान्य आणि शिजवलेल्या भाज्या यासारखं उबदार, ओलसर आणि पौष्टिक पदार्थ खाण्यास प्राधान्य दिलं पाहिजे. यामध्ये असंतुलन वाढवणारे कच्चे आणि कोरडे पदार्थ तुम्ही टाळले पाहिजे, कारण वात हा वाताचा गुण काय आहे, वृक्ष आहे, त्यामुळे स्निग्धता आपल्याला पाहिजे असते. नंतर पित्तदोष हा तेज महाभूत आणि जलमहाभूत या दोन महाभूतांपासून बनलेला आहे. तर काकडी, खरबूज, दुग्धजन्य पदार्थ, पालेभाज्या यासारखे थंड हायड्रेट करणारे पदार्थ पित्त प्रकृतीच्या लोकांनी खाल्ले पाहिजे. शरीरात उष्णता वाढवणारे मसालेदार, तळलेले, जास्त आंबट पदार्थ टाळले पाहिजेत, कारण पित्ताचा गुण काय आहे, उष्ण, त्यामुळे उष्णता वाढवणारे पदार्थ टाळायचे आहेत. पुढचा दोष आहे तो म्हणजे कफदोष. तो पृथ्वी महाभूत आणि जलमहाभूत यापासून बनलेला असतो. शेंगा, भाज्या, मसाले यासारखे हलके, उबदार, कोरडे पदार्थ तुम्ही खायला पाहिजे. चयापचय मंदावणारे जड, तेलकट, गोड पदार्थ टाळले पाहिजे. पृथ्वी महाभूताचा महाभूताने हा दोष बनलेला आहे, त्यामुळे जडत्व त्यामध्ये आहे, त्यामुळे जड पदार्थ आपल्याला टाळायचे आहेत. आता दोषानुसार बघितल्यानंतर ऋतूनुसार पण लक्ष द्यावं लागतं. ऋतू बदलल्यावर आपल्याला आहारामध्ये बदल करणं आवश्यक ठरतं. आयुर्वेदामध्ये ऋतुचर्या आणि आहार याबद्दल खूप चांगली माहिती दिलेली आहे.
ऋतूनुसार आहार नियोजन म्हणजे विशिष्ट ऋतूनुसार आहारात बदल करणं. सहा ऋतू आहेत: वर्षा, शरद, हेमंत, शिशिर, वसंत, ग्रीष्म ग्रीष्म. प्रत्येक ऋतूमध्ये निसर्गाच्या आणि शरीराच्या गरजा बदलत असतात. त्यामुळे आरोग्यासाठी त्या त्यामुळे त्यानुसार आहार घेणं हे आरोग्यासाठी चांगलं असतं. आता बघू शिशिर ऋतू. हा असतो हिवाळ्यामध्ये. या ऋतूमध्ये शरीराला उष्णता आणि स्निग्धता देणारे पदार्थ खावेत, जसं की गूळ, तीळ, तूप, गरम मसाले, मेथी, बाजरी, फळं आणि भाज्या. म्हणूनच आपण जानेवारीमध्ये संक्रांतीच्या महिन्यामध्ये तिळगुळाचे लाडू खात असतो. त्यानंतर वसंत ऋतू, स्प्रिंग. या ऋतूमध्ये शरीरातील कफ कमी करण्यासाठी आणि पचन सुधारण्यासाठी हलका आणि उष्ण आहार घेतला पाहिजे, जसे की तांदूळ, मूग डाळ, पालेभाज्या, मध आणि फळं. त्यानंतर येतो उन्हाळा, ग्रीष्म ऋतू. या ऋतूमध्ये शरीराला थंडावा देणारे पदार्थ खाल्ले पाहिजेत. गरमी प्रचंड असते म्हणून थंडावा देणारे फणस, कैरी, कलिंगड, ताक, नारळ पाणी आणि पालेभाज्या. त्यानंतर वर्षा ऋतू म्हणजे पावसाळ्याचा. या ऋतूमध्ये पचनशक्ती कमजोर असल्यानं हलकं आणि उष्ण पदार्थ खाल्ले पाहिजेत, जसं की तांदूळ, मूग डाळ, आलं, लसूण आणि गरम मसाले. वातामधचा गुण वृक्ष आहे, त्यामुळे स्निग्धता या काळामध्ये आपल्याला पाहिजे असते. त्यानंतर शरद ऋतू. या ऋतूमध्ये शरीरातील पित्त वाढण्याची शक्यता असते, त्यामुळे थंड आणि मधुर पदार्थ खाल्ले पाहिजेत, जसं की तांदूळ, मूग डाळ, डाळिंब, आवळा आणि थंड भाज्या. बघा, कोजागिरी या शरद ऋतूमध्येच येतं, म्हणून आपण कोजागिरीच्या दिवशी दूध पित असतो. त्यानंतर हेमंत ऋतू. या ऋतूमध्ये शरीराला उष्णता आणि स्निग्धता देणारे पदार्थ खाल्ले पाहिजे, जसं की गूळ, तीळ, तूप, गरम मसाले, मेथी, बाजरी, फळं आणि भाज्या. आता हा झाला ऋतूनुसार आहार. त्यानंतर षड्रसयुक्त आहाराचं सुद्धा खूप चांगलं वर्णन आयुर्वेदामध्ये केलेलं आहे. षड्रस कोणते आहेत? मधुर, अम्ल, लवण, कटू, तिक्त, कषाय. प्रत्येक व्यक्तीची प्रकृती वेगळी असते, त्यामुळे आहारात षड्रसांचा समावेश करताना आपल्या डॉक्टरांचा किंवा आयुर्वेद तज्ज्ञांचा सल्ला जरूर घेतला पाहिजे. दोषानुसार तुम्ही कोणते षड्रस घेतले पाहिजेत हे खूप महत्त्वाचं आहे. एखाद्या रसाचा अतिरेक हानिकारक असू शकतो, त्यामुळे संतुलित आहार घेणं खूप महत्त्वाचं आहे. आता हे षड्रस जे सांगितलेले आहेत त्यांचा संतुलित समावेश जर आपण शरीरामध्ये केला तर शरीर संतुलित संतुलित राहतं. षड्रसयुक्त आहार म्हणजे असा आहार ज्यामध्ये सहा वेगवेगळ्या चवी प्रमाणामध्ये असतात. आयुर्वेदानुसार हे सहा रस, गोड म्हणजे कोणतं? स्वीट, आंबट म्हणजे सोअर, खारट सॉल्टी, तिखट स्पायसी, कडू म्हणजे बिटर आणि तुरट म्हणजे ॲस्ट्रिजंट. या सर्व रसांचा आहारात योग्य प्रमाणात समावेश जर असेल तर आरोग्य चांगलं राहतं असं आयुर्वेद सांगतो. आता षड्रस आणि त्याचे फायदे काय आहेत बघूया. गोड म्हणजे मधुर रस तुम्ही सेवन केला तर तुम्हाला ऊर्जा मिळते, ताकद हा रस देतो आपल्याला. आंबट रस पचन सुधारतो आणि भूक वाढवतो, पण हे योग्य मात्रेमध्ये असेल तर.
नंतर खारट रस शरीरातील पाण्याची पातळी संतुलित ठेवतो. तिखट रस मेटाबॉलिझम सुधारतो. कडू रस शरीराला डिटॉक्सिफाय करतो. तुरट कषाय रस शरीरातील अतिरिक्त स्राव कमी करतो. पण हे जे षड्रस आहेत ते प्रमाणातच वापरले पाहिजे. याचा अतिरेक झाला तर शरीरावर हानिकारक परिणाम होतात, हे लक्षात घेतलं पाहिजे. आता दैनंदिन आहाराचे नियम काय आहेत ते आपण पाहूया. आता दैनंदिन आहाराचे नियम ते जर आपण पाळले तर आपलं आरोग्य खूप चांगलं राहू शकतं. दैनंदिन आहारामध्ये योग्य आणि संतुलित गोष्टींचा समावेश करणं आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. यासाठी आहारामध्ये विविध अन्नगटातील पदार्थांचा समावेश करणं, पुरेसं पाणी पिणं, प्रक्रिया केलेलं अन्न, साखर आणि अस्वास्थ्यकर चरबीचं प्रमाण कमी करणं खूप आवश्यक आहे. दैनंदिन आहारामध्ये समाविष्ट करण्यासाठी आपण फळं आणि भाज्या घेतलं पाहिजेत. त्यामध्ये विविध रंगांची फळं खाल्ली पाहिजेत, वेगवेगळ्या भाज्या खाल्ल्या पाहिजेत. धान्यामध्ये गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी, नाचणी यासारख्या धान्यांचा आहारात समावेश केला पाहिजे. त्याचबरोबर भरड धान्यांचा आहारात समावेश केला पाहिजे. मिलेट्स म्हणजेच मिलेट्सचा समावेश केला पाहिजे. कडधान्यामध्ये मसूर, वाटाणा, हरभरा यासारख्या कडधान्यांचा आहारात समावेश केला पाहिजे. दुग्धजन्य पदार्थांमध्ये दूध, दही, चीज, पनीर यासारख्या दुग्धजन्य पदार्थांचा आहारात समावेश केला पाहिजे आणि तूपसुद्धा दोन चमचे शरीरासाठी आवश्यक आहे. नंतर प्रोटीनचा विचार करताना मासे, चिकन, अंडी, डाळी यासारख्या पदार्थामधून आपण प्रोटीन मिळवलं पाहिजे. त्यानंतर फॅट, कमी प्रमाणामध्ये तेल, तूप आणि बटरचा आहारात समावेश केला पाहिजे, पण तो अगदी योग्य मात्रेमध्ये. त्यानंतर पाणी, दिवसभर पुरेसं पाणी पिलं पाहिजे. आता आहारात टाळायच्या गोष्टी कोणत्या आहेत? प्रक्रिया केलेलं अन्न म्हणजेच पिझ्झा, बर्गर, चिप्स यासारखे प्रक्रिया केलेले अन्न टाळायचं आहे. साखर, जास्त साखर असलेले पदार्थ टाळायचे आहेत. त्यानंतर फॅट, अस्वास्थ्यकर फॅट, जास्त चरबी असलेले पदार्थ तुम्हाला टाळायचे आहेत. आणि इतर महत्त्वाच्या गोष्टी या आहाराबद्दल अशा सांगता येतील त्या म्हणजे वेळेवर जेवण, वेळेवर आणि संतुलित जेवण घ्या. कमी प्रमाणात खा, भूक लागल्यावर थोडं थोडं खा, अन्न भूक राखून जेवण करा, अगदी तडस लागेपर्यंत जेवू नका. नियमित व्यायाम करा म्हणजे अन्न चांगलं पचतं आणि पुरेशी झोप घ्या, अगदी योग्य वेळेत योग्य वेळी झोपा. या गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही एक संतुलित आणि आरोग्यदायी आहार घेऊ शकता. आता आहाराचे सुवर्ण नियम बघूया. जेवण शांत मनाने करा, गरम आणि ताजं अन्न खा, जेवताना पाणी कमी प्रमाणात, जेवल्यानंतर गरम पाणी थोडं थोडं घ्या, अति खाणं, उपाशी राहणं टाळा. आहारामध्ये ऋतू, वय, प्रकृती यानुसार बदल करा. सकाळी कोमट पाणी, नंतर हंगामी फळं, दुपारी पौष्टिक संतुलित जेवण, धान्य, डाळी, भाज्या, ताक घ्या. संध्याकाळी हलका आहार घ्या, त्यामध्ये सूप, भाजी, उकडलेला भाजीपाला तुम्ही असं घेऊ शकता. रात्री जड जेवण टाळा. झोपण्याआधी किमान दोन तास आधी तुम्ही जेवलं पाहिजे. आयुर्वेदिक आहार ही केवळ परंपरा नाही, तर जीवनशैली आहे. योग्य आहाराने आपण शरीर, मन आणि आत्म्याचं संतुलन साधू शकतो. आजपासून आपल्या दैनंदिन जीवनामध्ये हे छोटे छोटे बदल आणा आणि आरोग्यदायी, आनंदी जीवन जगा.
आणि हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.